खरं तर एकंदरीत संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटातून अर्ज भरलेत किंवा तुम्ही कोणाला पाठिंबा दिला, काय सांगाल?
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं उंबरे गणातून संभाजी नरसाळे आणि करकंब गटातून राजेंद्र पवार या दोघांचं उमेदवारी अर्ज आपण भरलेले आहेत. अजून बरेच अपक्ष आमच्या संपर्कात आहेत. आम्ही लवकरच आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी मिटिंग घेऊन जे अपक्ष पुरस्कृत करता येतील त्या सर्वांना आम्ही पुरस्कृत करू. कारण गेली 30 वर्ष झालं संभाजी ब्रिगेडनं सर्व बहुजन समाजाला बरोबर घेऊन चळवळीच्या माध्यमातून एक शांततेच्या मार्गातून बरीच कामं, मग शेतकरी आंदोलनं असतील, महापुरुषांच्या बदनाम्या असतील, या सगळ्या आंदोलनामध्ये सर्वांच्या पुढं जाऊन संभाजी ब्रिगेडनं आजपर्यंत आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे आणि त्याच कामाच्या जोरावरती येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही जनतेसमोर जाणार आहोत.
खरं तर एकंदरीत तुमच्या समोर प्रस्थापित चेहरे आहेत, अनेक मातबर उमेदवार आपली त्या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लावणार आहेत, त्या संभाजी ब्रिगेडचा काय भूमिका असणार?
हो, बरोबर आहे. आमचे प्रस्थापितांच्या विरोधातच खऱ्या अर्थानं लढाई आहे, मग ते वरपासून खालपर्यंत असेल. आजपर्यंत आपण जी प्रस्थापितांच्या विरोधामध्ये जे लढा दिलेला आहे आणि सर्वसामान्य माणसांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे, त्याच जोरावरती आम्ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये ही निवडणूक लढवत आहोत.
आव्हान म्हणून कुणाला बघताय?
आव्हान असं काय नाही, आम्ही आमचं काम घेऊन पुढे जाणार आहोत.
तुमच्याकडे प्रमुख आता हे जे प्रस्थापित नेते होते ह्या अगोदरच सत्तेवर होते, पण तुमच्याकडे आता सध्या काय म्हणजे समस्या कोणकोणत्या वाटतात?
ग्रामीण भागामध्ये रस्ते नाहीत, पाणी नाही, लाईट नाही, या प्रमुख मूलभूत ज्या गरजा आहेत लोकांच्या, चांगलं शिक्षण नाही. आज जिल्हा परिषदेच्या शाळा एका बाजूला बंद पडत चाललेल्या आहेत, याच्यावरती कुणीही आवाज उठवायला तयार नाही. ही प्रमुख मुद्दे घेऊन आम्ही या उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सामोरे जात आहोत.
जनतेपर्यंत या अगोदर पोहोचला होता का? जनतेच्या भावना काय आहेत?
जनतेमधून चांगला प्रतिसाद आहे, आम्ही जनतेपर्यंत पोहोचलेलो आहे आणि जनतेतूनच आम्हाला निवडणूक लढवण्याची मागणी करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये अशा बऱ्याच चळवळीतल्या संघटना आहेत, त्यातमध्ये अग्रेसर असणारी संभाजी ब्रिगेड संघटना आहे. तर ही आता या भाजपच्या काळामध्ये कुठंतरी स्थिर झाल्यासारखी वाटते?
नाही, अजिबात नाही. उलट सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवण्याचं काम फक्त संभाजी ब्रिगेडच करत आहे. इतर कुठलेही राजकीय पक्ष आज त्यांच्याच दावणीला जात आहेत, त्यांच्याबरोबरच सेटलमेंट करण्याचं काम करतायत. पण संभाजी ब्रिगेडनं आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठेही BJP बरोबर सेटलमेंट केलेली नाही. आम्ही एक वेळ सत्तेच्या बाहेर बसू, पण BJPला आमचा कडाडून विरोध असेल, ते विचारधारेला विरोध असेल.
लोक प्रतिसाद देतील काय?
100% प्रतिसाद देतील.